नमस्कार मंडळी, आता आम्ही मुंबईला येण्यासाठी निघणार होतो, त्यामुळे म्हटलं आता हा जो केळीचा घड होता ना तो काढून घेऊया. तर बघा, थोडी पिवळी झालेली आहेत ही केळी. अशी सगळी निघण्याची तयारी सुरू आहे आणि मला ना मंजुळा घ्यायच्या होत्या. तुळस बघा किती मोठी झाली आणि याला छान अशा मंजुळा आल्या होत्या, तर मी काढून घेतल्या. नेहमी जेव्हा मी जाते ना गावी तर हे आणतेच, कारण मग घरात पण म्हणजे तुळस वगैरे लावायची असेल तर आपल्याला बरं पडतं मंजुळा असेल तर. किती साऱ्या मी मंजुळा काढल्या. माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्यांनीही सांगितलं होतं की आम्हाला पण आण थोड्याशा, मग सर्वांना द्यायच्या होत्या, तर मी बऱ्याच मंजुळा इथं काढून घेतल्या. आणि कसं होतं ना, याचं बी जे आहे ना, म्हणजे मंजुळा ज्या सुकतात, खाली पडतात, तर सगळ्या रानामध्ये जिथे पाहावं तिथे सगळीकडे तुळशीच तुळशी उगवून आलेले आहेत. हे बघा किती सारी रोपं आहेत. तर हे रोपं पण न्यायचं असेल तर आपण म्हणजे बरं पडतं, पण जेव्हा मंजुळा लावतो ना ते तुळशीचं रोप चांगलं येतं. आणि सकाळी अशी छान फ्रेश फुलं मला भेटली, तर या मंजुळा आणि फुलं घेऊन, आता फुलं तर मी तिथेच मंदिरात वाहण्यासाठी घेतलेली आहेत आणि मंजुळा न्यायच्या आहेत. तर इथे बघा हा केळीचा गड आहे ना, त्याचे तुकडे आबा करत आहेत, म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं नेता येईल. ताईला पण द्यायचे होते पुण्याला वगैरे. तर आणि ह्या छोट्या दोघी पेरू घेऊन आल्या होत्या, त्यांच्या शेतामध्ये बरीच पेरूची झाडं आहेत.